सध्या मराठी चित्रपट चांगलेच हवा करताना आपल्याला दिसत आहे. नाही, मागे थोडंच फार झालं होतं, थोडं मायनसमध्येच गेली होती गोष्ट थोडी, पण आता सध्या संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण जगभरामध्ये मराठी चित्रपट सृष्टी ही अतिशय चांगलं काम करताना दिसते.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
त्यात सगळ्यात जास्त चांगला हातभार लावण्याचं काम, थोडं योगदान देण्याचं काम केलं आहे ते या चित्रपटात. त्या चित्रपटाचं नाव म्हणजे Alyad Palyad.
आत्म्यांच्या भ्रमणाचा काळ असेपर्यंत वेस सोडून कोणीही आत जाता कामा नये, अनिष्ट संभवते.
अतिशय चांगला हॉरर कॉमेडी चित्रपट आहे. याने चांगलाच हातभार लावलेला आहे, चांगलं योगदान दिलेलं आहे. आता याच्यामध्ये जर कधी स्टार कास्ट पाहायचे झाले तर गौरव मोरे होता, सुरेश विश्वकर्मा होते, मकरंद देशपांडे होते, सुनील गोडबोले होते. स्टारकास्ट म्हणा, व्हिडिओ ग्राफिक्स म्हणा, साऊंड म्हणा, बॅकग्राऊंड साऊंड जो आपण म्हणतो हॉरर कॉमेडीसाठी जो आवश्यक आहे, अतिशय चांगला, अतिशय कडक चित्रपट होता हा. अजून जर तुम्ही पाहिला नसेल, आता थिएटरमधून तर गेलेला आहे, पण जर कधी अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. स्त्री 2 पाहिलेला आहे का? स्त्री 2 नसेल पाहिलं, स्त्री 1 तरी पाहिला असेल. त्याच टाईपचा Alyad Palyad आहे. अतिशय चांगला, अतिशय हॉरर कॉमेडी आहे, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे याचाच भाग 2 येतोय, त्यामुळेच म्हणलं की मागचा चित्रपट पाहिलेला आहे का, किंवा स्त्री पाहिला आहे का, स्त्री 2 पाहिलेला आहे का, किंवा Alyad Palyad 1 पाहिलेला आहे का, त्यामुळेच विचारलं, कारण भाग 2 येतोय Alyad Palyad. अतिशय चांगली कथा आहे. याची जर माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर हा चित्रपट संजय नवगिरे व प्रीतम पाटील यांनी लिहिलेला आहे व तसेच प्रोड्युसर आहेत शैलेश जैन व संतोष खरात व महेश निंबाळकर हे प्रोड्युसर आहेत. अतिशय चांगली स्टोरी होती, त्यामुळे अतिशय चांगला चित्रपट असल्यामुळे एकदा तरी तुम्ही नक्की पाहू शकता. हा चित्रपट अतिशय चांगला चालला होता. जर कारण सांगायचं झालं तर 2 ते 2.5 करोड या चित्रपटाने कमवले, 2 ते 2.5 करोड. त्यामुळे एकदा तरी हा जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकता, तुमचा मिनिटसुद्धा वाया जाणार नाही, नक्की बघा. आता मध्येच एक मुंजा नावाचा चित्रपट आला होता, हिंदीमध्ये आला होता, पण कथा आपली महाराष्ट्राची होती. तो पण अतिशय चांगला चित्रपट होता.
चटुकवाड़ी श्रापित है वो जगह और वो पेड़ भी जहां मुंजिया की अस्थियां गड़ी हैं। कहते हैं किसी मुन्नी से वो शादी करना चाहता था, पर उससे पहले ही उसकी मौत हो गई.
तर सजेशन द्यायचं झालं तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. मुंजा झाला, स्त्री 2 झाला, Alyad Palyad झाला, हे चित्रपट तुम्ही आता नक्की पाहू शकता एकदा तरी. तर Alyad Palyad 2 हा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. कथा लिहिणं सुरू झालेलं आहे, लवकरच आपल्याला दिसणार आहे. तर हॉरर कॉमेडी जर आवडत असेल तर स्त्री 2 झाला, स्त्री झाला, भेडिया झाला, रुही झाला आणि Alyad Palyad झाला, हे चित्रपट नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल, अजून कोणता हॉरर कॉमेडी तुमच्या मनामध्ये असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.